जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत, तो म्हणजे Cyber Crime व cyber law. Online payments, internet banking, social media हे आपण दररोज वापरतो, पण त्यासोबत येतात काही मोठे धोके. कधीतरी आपल्यालाही स्कॅम कॉल, फेक मेसेजेस किंवा फ्रॉड लिंक तर आलेलीच असेल. हाच विषय आज आपण सोप्या भाषेमध्ये एक्झाम्पलसोबत जाणून घेणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
समजा तुमच्या खात्यातून अचानक पन्नास हजार रुपये यू पी आयने गायब झाले. पहिल्या तीस मिनिटांत तुम्ही काय कराल? घाबरून बसणार की लगेच एकोणीस तीस या क्रमांकावरती फोन करून पैसे थांबवणार? आज मी तुम्हाला सांगणार आहे Cyber Crime कायदा, ऑनलाईन फसवणूक झाल्यास तक्रार प्रक्रिया, कोणते सेक्शन लागू होतात आणि कसे स्वतःला सुरक्षित ठेवायचे. हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण मी शेवटी तुम्हाला प्रिव्हेन्शन टिप्स देणार आहे, ज्या रोजच्या आयुष्यात तुम्हाला उपयोगी पडतील. मित्रांनो, सर्वात आधी पाहूया महत्त्वाचे कायदे. I T Act two थाउजंडचे section. Sixty six C, Identity theft. जर कोणी तुमचं नाव, तुमचा आधार नंबर, पॅन कार्ड नंबर किंवा इतर ओळखपत्र चुकीच्या पद्धतीने वापरलं गेलं, तर त्याला ओळख चोरी म्हणजे आयडेंटिटी थेफ्ट म्हणतात. Sixty six D, Online Fraud, फसवणूक. जर कोणी इंटरनेटवर बनावट website, fake email, fake message वापरून तुमच्याकडून पैसे काढून घेतले किंवा फसवलं, तर तो गुन्हा या कायद्यात येतो. Sixty six E, Privacy violation, खाजगीपणा भंग. कोणाचं खाजगी फोटो, व्हिडिओ परवानगी न घेता काढणं किंवा शेअर करणं हा प्रायव्हसी व्हायोलेशन म्हणजेच खाजगीपणा भंग करण्याचा गुन्हा आहे. Sixty seven, sixty seven A, sixty seven B, अश्लील साहित्य, मुलांशी संबंधित गुन्हे. जर इंटरनेटवर अश्लील फोटो, व्हिडिओ, साहित्य टाकलं गेलं किंवा मुलांशी संबंधित अश्लील सामग्री शेअर केली तर हे गुन्हे गंभीर आहेत. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसमध्ये वेगवेगळ्या गुन्ह्यांसाठी नवीन सेक्शन नंबर दिलेले आहेत. आज आपण तीनशे अठरा, तीनशे तीन आणि तीनशे एकावन्न या महत्त्वाच्या धारांबद्दल जाणून घेणार आहोत. तीनशे अठरा, चीटिंग, फसवणूक. या कलमानुसार जर एखाद्याने खोटं सांगून, चुकीची माहिती देऊन किंवा फसवणूक करून स्वतःचा फायदा करून घेतला, तर तो गुन्हा मानला जातो. यासाठी तुरुंगवास आणि दंडाची शिक्षा होऊ शकते.
तीनशे तीन एक्स्टॉर्शन, खंडणी. या कलमानुसार जर कोणी व्यक्ती दुसऱ्याला धमकावून, घाबरवून किंवा जबरदस्ती करून पैसे, मालमत्ता किंवा कोणतंही फायदेशीर वस्तू मिळवतो तर तो गुन्हा आहे. यासाठी देखील तुरुंगवास आणि दंडाची शिक्षा ठरवलेली आहे. तीनशे एकावन्न स्टॉकिंग, पाठलाग करणे. या कलमानुसार जर एखादी व्यक्ती नको असताना वारंवार दुसऱ्यांचा पाठलाग करते, संपर्क साधते किंवा त्रास देते तर तो गुन्हा मानला जातो. यासाठी तुरुंगवास आणि दंडाची तरतूद आहे. मित्रांनो, तर हे होते बी एन एसमधील तीन महत्त्वाचे कलम तीनशे अठरा, तीनशे तीन आणि तीनशे एकावन्न. या धारांचा उद्देश म्हणजे समाजात शिस्त व सुरक्षितता राखणे.
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला देखील हा व्हिडिओ पाठवा आणि तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व माहितीपूर्वक व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.
मित्रांनो, फ्रॉड झाल्यानंतर पहिले साठ मिनिटे खूप महत्त्वाचे असतात. पहिलं म्हणजे वन नाईन थ्री झिरो वर कॉल करा आणि ट्रान्झॅक्शन होल्ड करण्याची विनंती करा. दुसरं म्हणजे cyber crime dot government in dot या वेबसाईटवरती जावा. रिपोर्ट सायबर क्राईमवरती गेल्यानंतर फायनान्शियल फ्रॉड निवडा. तिसरं म्हणजे बँकेला कळवा आणि अनऑथराइज्ड ट्रान्झॅक्शन डिस्प्यूट उघडा. चौथं, एव्हिडन्स सेव्ह करा, जसे की screenshot, S M S, transaction I D, call record. जितक्या लवकर रिपोर्ट कराल तितकी पैसे परत मिळण्याची शक्यता वाढते. मित्रांनो, चला तर आता प्रमुख गुन्ह्यांचे उदाहरणं पाहूया. U P I fraud. पुण्यात एका व्यक्तीने क्यू आर कोड स्कॅन केला. पैसे येण्याऐवजी त्याचे पैसे गेले. पण त्याने लगेच तक्रार नोंदवली आणि ट्रान्झॅक्शन होल्ड केले. याच्यामुळे त्याचे पैसे वाचले. दुसरं आहे लोन ॲप हॅरॅसमेंट. एका विद्यार्थ्याला लोन ॲपने धमक्या दिल्या. त्या विद्यार्थ्यांनी घाबरून न जाता ऑनलाईन पोर्टलवरती रिपोर्ट केली आणि पोलिसांनी त्याला ताबडतोब मदत केली. तिसरं आहे सेक्सटॉर्शन, डीपफेक. एका व्यक्तीने बनावट व्हिडिओ तयार करून पीडित व्यक्तीस पैसे मागितले. पीडित व्यक्तीने घाबरून न जाता पोर्टलवरती अनॉनिमस रिपोर्ट केला आणि तिथून त्याला मदत मिळाली व तो कंटेंट तिथून काढण्यात आला.
चौथं आहे आयडेंटिटी थेफ्ट. एका व्यक्तीचं इंस्टाग्राम अकाउंट हॅक झाले. त्याने पोर्टल आणि प्लॅटफॉर्मवर रिपोर्ट केला आणि त्याला त्याचं अकाउंट परत मिळालं. मित्रांनो, आता मी तुम्हाला काही प्रिव्हेन्शन टिप्स देणार आहे. नेहमी लक्षात ठेवा, O T P, U P I PIN कोणालाही सांगू नका. लोन ॲप डाउनलोड करण्यापूर्वी आर बी I list तपासा आणि मगच ते ॲप डाउनलोड करा. नेहमी स्ट्रॉंग पासवर्ड ठेवा आणि पब्लिक वायफायवरून ट्रान्झॅक्शन करू नका. सोशल मीडियावर अनोळखी लिंकवर क्लिक करू नका. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, फ्रॉड झाल्यावरती घाबरून न जाता लगेच एक नऊ तीन शून्य या क्रमांकावरती कॉल करा आणि Cyber Crime पोर्टलवरती सुद्धा तुम्ही रिपोर्ट करा आणि जे एव्हिडन्स असतात ते नेहमी सेव्ह करून ठेवा. प्रिव्हेन्शन टिप्स पाळा. मित्रांनो, Online Fraud रोज कोणासोबत ना कोणासोबत होतोच, पण आता तुमच्याकडे एक नऊ तीन शून्य हा क्रमांक आहे आणि पोर्टलची माहितीसुद्धा आहे. हा व्हिडिओ लगेच शेअर करा, म्हणजे अजून लोक सायबर गुन्ह्यांपासून वाचतील आणि घाबरून न जाता रिपोर्ट करतील.
मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला Cyber Crime पासून वाचायचं असेल तर सतर्क राहणं हेच सर्वात मोठं शस्त्र आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रपरिवारांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून ते सुद्धा सतर्क राहतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.